एक तर तो लहान आहे, निरागस आहे आणि तो हलक्या हाताचा डॉक्टर आहे. कोणी सांगितलं मगाशी हलक्या हाताचा डॉक्टर आहे? आपण का अनुभव घेतला आहे त्याचा? तो कोणता क्षेत्रातला डॉक्टर आपल्याला माहिती आहे?
जे कोण शिंदे आहेत बाळराजे, ते त्यांना लिहिता वाचता येतं ना? मी असं ऐकलं की ते हाडवैद्य आहेत. ते माणसांची त्यांनी कधी हाडं तपासली की जनावरांची तपासली आहेत ते पहा.
त्यात या सरकार काम करत होतं, maharashtra या लढाईमध्ये आघाडीवर होता, तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या बरोबरीनं, सरकारच्या बरोबरीनं अनेक सामाजिक संस्था काम करत होत्या. त्याच्यामध्ये श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे हे ठाण्यातले सगळे लोक, अशा अनेक संस्था, हा वैद्यकीय मदत कक्ष जागोजाग शिवसेनेच्या माध्यमातून करोना संदर्भातली जी सर्व्हिस, जी सेवा आपण देत राहिलो, त्याच्यामुळे सुद्धा maharashtra या लढाईमध्ये पुढे जाऊ शकला. श्रीकांत शिंदेवरती माझं विशेष प्रेम असतं. एक तर तो लहान आहे, निरागस आहे आणि तो हलक्या हाताचा डॉक्टर आहे. कोणी सांगितलं मगाशी हलक्या हाताचा डॉक्टर आहे? आपण का अनुभव घेतला आहे त्याचा? तो कोणता क्षेत्रातला डॉक्टर आपल्याला माहिती आहे? माहिती आहे का? हाडं बिडं मोडतात, आम्हाला गरज आहे त्याची. <laughs> हाडं तोडतात आणि जोडतात. म्हणजे खरं म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी त्यांची फार शिवसेनेला गरज होती, तेव्हा आम्ही मोडत पण होतो आणि तोडतसुद्धा होतो. आता थोडं जपून करावं लागतं, पण तरी असे डॉक्टर आहेत. मी श्रीकांत शिंदे आणि चिवटे आपलं अभिनंदन यासाठी करतो की बाळासाहेब ठाकरे ह्यांना जे कार्य अभिप्रेत होतं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हे आपण आपल्या माध्यमातून पुढे नेतात. राजकारण होतच असतं ना, राजकारण थांबत नाही, ते होतच असतं. पण बाळासाहेबांना शिवसेना अभिप्रेत होती ती ऐंशी टक्के समाजकारणाची. शिवसेनेच्या शाखा शाखातून अनेक वर्ष अशा प्रकारची वैद्यकीय सेवा, वैद्यकीय शिबिरं, नेत्रचिकित्सा शिबिरं, चष्मा शिबिरं, ही कल्पना शिवसेनेची आहे. ही शिवसेनेच्या माध्यमातून हे कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे शिवसेनेचा आणि या क्षेत्राचा संबंध फार जुना आहे.
आणि आता या नवीन पिढीमध्ये अशा प्रकारचे वैद्यकीय कक्ष स्थापन केले.
ते नक्की सुशिक्षित आहेत ना? ते जे कोण शिंदे आहेत, बाळराजे, ते त्यांना लिहिता वाचता येतं ना? मी असं ऐकले की ते हाडवैद्य आहेत. ते माणसांची त्यांनी कधी हाडं तपासली की जनावरांची तपासली आहेत ते पहा. मला कोर्टानं जेव्हा सुट सोडलं तेव्हा जो निर्णय आणि निकालपत्र दिलं आहे ते त्यांनी वाचायला पाहिजे. ते ते त्यांनी वाचायला पाहिजे. आणि मग कोण कसे घोटाळे करतात आणि राजकीयदृष्ट्या कसं कोणाला फसवून अटक केली जाते अडचणीच्या लोकांना, ते या बाळराजांना कळेल. माझा त्यांना सरळ प्रश्न होता, आपलं जे काय फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनमध्ये आतापर्यंत त्या नावावर पाचशे ते सहाशे कोटी रुपये गोळा केले केलेत की नाही त्यांनी सांगावं. त्यांचा जो आतापर्यंत दहा वर्षातला, विशेषतः आत्ता अडीच वर्षातला जो उधळपट्टी आहे अनेक कार्यक्रमांवरती, ती शंभर कोटीच्या वर आहे. अनेक कार्यक्रम, अनेक घोषणा, कोट्यावधी इथे वाटले, तिथे वाटतोय, पाचशे गाड्यांचे पैसे दिले, या गाड्या शंभर कोटीच्या वर खर्च आहे. ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी रितसर तक्रार की धर्मादाय आयुक्ताला केले. आपण त्याच्यावर का बोलत नाही? का नरेंद्र मोदीची हवा तुम्हाला लागली, इधर उधर की बात करो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.